मिक्सर पुरणयंत्र न वापरता मऊ लुसलुसित टम्म फुललेली पुरणपोळी जी बनवायला अगदी सोपी आहे पहिल्यांदा बनवत असाल नऊ शिके असाल तरी देखील शंभर टक्के परफेक्ट पुरणपोळी तयार होईल अगदी मऊसूत आहे होठाने खाऊ शकाल इतकी मऊ ही पुरणपोळी तयार होते गव्हाच्या पिठाची पुरणपोळी बनवलेली आहे अगदी काठापर्यंत यामध्ये पुरण भरलेलं आहे तर मग चला बनवूया आजची ही मस्त मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लाईक आणि शेअर मात्र जरूर करा पुरणपोळी बनवण्यासाठी आधी तयारी पूर्णाचीच केली जाते त्यासाठी एक वाटी आणि वजनी प्रमाणात अडीचशे ग्रॅम म्हणजेच पाव किलो चण्याची डाळ घेतली आहे दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची पण डाळ घेताना शक्यतो एखाद्या वाटीने किंवा भांड्याने मोजून घ्या जेणेकरून डाळ शिजताना त्यामध्ये पाणी घालताना त्याचं प्रमाण चुकणार नाही तर त्याच वाटीने मोजून दीड वाटी यामध्ये पाणी घालायचं आहे त्यातच घालायचं आहे पाव चमचा हळद एक चमचा साजूक तूप घाला किंवा तेल वापरलं तरी चालेल डाळ भिजत ठेवलेली नाही लगेचच शिजवून घेणार आहोत कुकरला झाकण लावायचं मध्यमचेवर कुकरच्या चार शिट्या काढून घ्यायच्या चार शिटीमध्ये डाळ व्यवस्थित शिजली जाते तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठीचं हे पीठ भिजवून घेऊ तर त्याच वाटीने मोजून दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी यामध्ये घालायचं आहे मैदा मैद्याच्या पुरणपोळ्या ह्या पचायला जड असतात त्या बाधू शकतात म्हणूनच शक्यतो गव्हाच्या पिठाच्याच पुरणपोळ्या बनवाव्या तर त्यामध्ये चवीनुसार म्हणजे अगदी पाव चमचा मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं वाटीभर पाणी घेतलं आहे यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची हळद घालणं अगदीच ऑप्शनल आहे तुम्हाला आवडत असेल तर घाला नाही घातली तरीही चालेल पण हळद घातल्यामुळे पुरणपोळीला छान हलकासा पिवळसर रंग येतो यासाठीच त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आता थोडं थोडं पाणी घालून ही कणिक भिजवायची आहे पण खूप पातळसर भिजवायची नाही थोडीशी घट्टसर अगदी चपाती बनवण्यासाठी आपण जशी कणिक भिजवतो तशीच भिजवून घ्यायची तर संपूर्ण एक वाटी पाणी घालून ही कणिक भिजवून घेतली आहे पुरणपोळीचं कणिक खूप पातळसर भिजवायचं नाही पुरणपोळीचं हे पीठ थोडंसं सरस भिजवून घेतलं आहे पण ते छान लवचिक व्हावं पुरणपोळी मऊ व्हावी चिरू नये किंवा पुरण बाहेर येऊ नये यासाठी यामध्ये तेल घालायचं तर एक छोटी वाटी आणि चमच्याने मोजून घेतलं तर सात ते आठ चमचे तेल घेतलं ते आहे आता हे थोडं थोडं तेल घालून ही कणिक चांगली मळून घ्यायची सात ते आठ मिनटं कारण कणिक वेगळी अशी भिजत ठेवण्याची अजिबात गरज नाही तर संपूर्ण तेल यामध्ये घालून ही कणिक चांगली मळून घ्यायची आहे जेवढी जास्त मळाल तेवढीच पुरणपोळी छान मऊसूत होईल ती जरासुद्धा चिरणार नाही किंवा पुरण बाहेर येणार नाही त्यासाठी कणिक चांगली मळून घ्यायची छान मौसूद हे पीठ मळून घेतल्यानंतर यावर सुती कपडा ओला करून घालायचा दहा ते पंधरा मिनटं हे झाकून ठेवू तोपर्यंत बनवूया पुरण चार शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी व्यवस्थित शिजली जाते लगेचच ही शिजलेली डाळ चाळणीमध्ये घालून गाळून घेऊ हो। त्यामधलं जे पाणी असतं त्यापासूनच कटाची आमटी बनवली जाते पुरण बनवण्यासाठी पुरणयंत्र मिक्सरचा वापर न करता चाळण वापरणार आहोत आणि या पद्धतीने पुरण बनवाल तर पाच ते सहा मिनटामध्ये ही डाळ व्यवस्थित एकसारखी होते पुरण तयार होतं वेगळं असं मिक्सर पुरणयंत्र वापरण्याची अजिबात गरज नाही डाळ व्यवस्थित शिजलेली असेल की पुरण अगदी पटकन तयार होतं न भिजवता देखील डाळ चार शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित शिजली जाते आणि एकसारखं मऊ असं हे पुरण तयार होतं मिक्सर पुरणयंत्र न वापरता खरं तर मला हीच पद्धत सोपी वाटते या पद्धतीने तयार केलेलं पुरण अवघ्या काही मिनटामध्ये तयार होतं आणि बनवायलाही अगदी सोपं आहे आता तयार केलेलं हे पुरण एका मोठ्या कढईत किंवा भांड्यात घालून घ्यायचं तर इथे मी कुकरचाच वापर केला ज्यामध्ये आपण डाळ शिजवली होती आता यामध्ये घालायचं आहे गूळ तर एक वाटी डाळ होती यासाठी पाऊन वाटी गूळ घेतला आहे म्हणजे पाव किलो चण्याची डाळ यासाठी दोनशे ग्राम गूळ घालायचा तुम्हाला हवा असेल तर अर्धा गूळ अर्धी साखर असं घेतलं तरीही चालेल आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ गूळ बारीक चिरून घ्या ज्यामुळे तो लवकर वितळला जाईल आणि पटकन पुरण तयार होईल गुळाचे खडे त्यामध्ये राहणार नाहीत तर आधीच हे चांगलं एकजीव करून घेतलं त्यानंतर गॅस कमी आचेवर ठेवायचा आणि पुरण शिजवून घ्यायचं आता हे पुरण तयार व्हायला हो फारसा वेळ लागत नाही अवघ्या पाच ते सहा मिनटामध्येच तयार होतं गॅस मात्र पात्र कमी आचेवरच ठेवायचा नाहीतर पुरण खालून लागलं जाईल आणि पुरणपोळीची चव बिघडेल गुळ वितळायला लागलं ला ला तसं पुरण हे पात्र सरवायला लागतं ला अवघ्या पाच ते सहा मिनिटांमध्येच हे पुरण तयार होतं हे पुरण व्यवस्थित तयार झालं आहे की नाही हे कसं ओळखणार तर नौशिके असाल पहिल्यांदा पुरणपोळी बनवत असाल तर तुमच्यासाठी ही खास टिप त्यासाठी हा चमचा घ्यायचा आणि तो पुरणामध्ये घालून बघा तो जरासुद्धा पडत नाही आहे अगदी जशाच्या तसा हा चमचा उभा राहतो म्हणजेच हे पुरण व्यवस्थित तयार झालं आणि दुसरी पद्धत म्हणजे हातावर हा पुरणाचा गोळा करून बघायचा अगदी परफेक्ट असा गोळा तयार होतो म्हणजेच आपलं हे पुरण पुरणपोळी बनवण्यासाठी तयार झालं सगळ्यात शेवटी एक चमचा साजूक तूप घालायचं तूप घातल्यामुळे पुरणपोळी बाधत नाही पाव चमचा घातले आहे वेलची पावडर आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं त्यानंतर मात्र गॅस बंद करायचं आहे नाहीतर पुरण खूप घट्टसर होईल पुरण इतपत पातळ आहे पण ते थंड झाल्यानंतर घट्ट होतं आता लगेचच गॅस बंद केला पुरण पूर्ण थंड होऊ द्यायचं थंड झाल्यानंतरच त्याची पुरणपोळी बनवायची आहे पुरण थंड झाल्यानंतर बघाल तर इतपत घट्टसर झालं आहे गरम असताना जरी ते पातळसर वाटत असेल पण थंड झाल्यावर घट्ट होतं आता याचे हे गोळे बनवून घ्यायचे जेवढी पुरणपोळी मोठी किंवा लहान बनवायची तेवढे हे गोळे बनवायचे पण पुरण हे जास्तीचंच हवं तरच पुरणपोळी खाण्याची मजा तोपर्यंत पीठही छान मुरलं आहे पुन्हा एकदा एक ते दोन मिनटं चांगलं म्हणून घेऊया अगदी मौसूद हे पीठ तयार झालं आहे लगेचच त्याचे हे छोटे गोळे बनवून घेतले पुरणपोळी म्हटलं की पीठ कमी आणि पुरण जास्त तर आता लगेचच पुरणपोळी लाटून घेऊ लाटण्यासाठी मी मैदा वापरला त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता आज पुरणपोळी लाटण्याची ही वेगळी पद्धत नवविवाहित नववधू किंवा पहिल्यांदा पुरणपोळी बनवणार असाल त्यांच्यासाठी आहे तर तो पिठाचा गोळा आहे तो लांबट आकारामध्ये लाटून घ्यायचा आणि व्हिडिओत मी ज्याप्रमाणे दाखवला आहे त्याचे असे दोन भाग करून घेतल्यानंतर लगेचच त्यामध्ये पुरण घालून घ्यायचं आणि दुसरा भाग त्यावर ठेवून या कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या म्हणजे पुरण बाहेर येणार नाही पोळी व्यवस्थित लाटली जाईल खरं तर ही पद्धत अगदी सोपी आहे या पद्धतीमध्ये जरा सुद्धा पुरण बाहेर येत नाही आणि पोळी ही अगदी व्यवस्थित लाटली जाते यावर हलकासा मैदा लावून घ्यायचा आणि हलक्या हातानेच पुरणपोळी लाटायची सुरुवातीला कडेने लाटून घेतल्यानंतरच मध्यभागी लाटून घ्यायची नाहीतर कडा जाड राहतात आणि मध्यभागी पुरणपोळी पातळ होते त्यामुळे ती लवकर फाटली जाते पुरण बाहेर येतं कितीही पातळ पोळी लाटली तरीसुद्धा जरासुद्धा पुरण बाहेर येणार नाही पोळी फाटणार नाही या पद्धतीने जर पोळी बनवायची नसेल तर दुसरी पद्धत तर अगदीच सोपी आहे यासाठी अगदी छोटे पेढ्या एवढे हे पिठाचे गोळे करून घेतले आणि ते लाटून घ्यायचे दोन वेगवेगळ्या वेग पुऱ्या म्हणजे या लाट्या बनवून घ्यायच्या आहे थोड्याशा जाडसरच खूप पातळ बनवायच्या नाही किंवा खूप मोठ्याही नाही या दोन छोट्या लाट्या लाटून घेतल्यानंतर लगेचच यावर पुरण घालून घ्यायचं आहे ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं खरं तर या पद्धतीने बनवलेली पुरणपोळी जरा सुद्धा फाटत नाही पुरण बाहेर येत नाही तुम्ही असाल पहिल्यांदा पुरणपोळी बनवत असाल तर या पद्धतीने जरूर ट्राय करा अगदी परफेक्ट पुरणपोळी बनली जाईल तर जी दुसरी पोळी आहे ती यावर ठेवून या कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या म्हणजे पोळी लाटताना पुरण बाहेर येणार नाही लाटताना थोडासा मैदा किंवा सुकापीठ घालून घ्यायचं आणि मग पोळी लाटायची अगदी पट कण सरकली जाते पोळी खाली चिकटतही नाही आणि व्यवस्थित लाटली जाते लाटताना मध्यभागी आधी न लाटता कडा लाटून घ्यायचा म्हणजे सगळीकडे पसरलं जातं आता या पद्धतीने पुरणपोळी बनवायची म्हटलं की थोडासा सराव करावा लागेल तर यासाठी हा पिठाचा गोळा घ्यायचा त्याची ही लाटी हातावरच बनवून घेतली आणि त्यावर पुरण घालून मग या कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या खरं तर ही पद्धत सोपीच आहे ज्या पद्धतीने तुम्हाला पुरणपोळी बनवायला सोपी वाटते त्या पद्धतीने जरूर ट्राय करा पण चणासुदीला असेल किंवा मग पाहुण्यांसाठी अगदी पटकन तुम्ही या पुरणपोळ्या बनवू शकता नऊ शिके असाल पहिल्यांदा बनवत असाल तिन्हीपैकी जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने जरूर पुरणपोळी बनवा पुरणपोळी भाजताना देखील तवा चांगला गरम झाला की गॅस मध्यमाचेवर ठेवायचा आणि पुरणपोळी व्यवस्थित भाजून घ्यायची एका बाजूने चांगली भाजली की मगच दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायची आहे उगाचच पुरणपोळीसारखी पलटवत राहायची नाही त्यामुळे ती फुलणार नाही आणि फाटेल देखील तर एका बाजूने व्यवस्थित भाजून घेतली छान अशी टम्म फुलायला लागली ला की लगेचच त्यावर साजूक तूप घाला किंवा तेल लगेचच दुसऱ्या बाजूनेही पलटवून घ्यायची आणि दोन्हीही बाजूने मस्त अशी ही टम्म फुललेली पुरणपोळी पुरणपोळी भाजताना गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा सारखी पुरणपोळी पलटवत राहायची नाही त्यामुळे ती कडक होते मौसूत होणार नाही अशाच पद्धतीने या पुरणपोळ्या बनवून घेतल्या आणि थंड झाल्यावर सुद्धा त्या तितक्याच मऊसूत राहता अगदी होटाने खाता येईल पहिल्यांदा जरी पुरणपोळी बनवाल तरी शंभर टक्के परफेक्ट पुरणपोळी तयार होईल जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते त्या पद्धतीने जरूर ट्राय करा नवशिके असो किंवा तुम्ही नवविवाहित नववधू असाल तरी या पद्धतीने पुरणपोळी तुमची शंभर टक्के परफेक्ट तयार होईल आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब लाईक आणि शेअर मात्र जरूर करा पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत